नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन डोंगरे. आज आपल्यासोबत नेत्यांच्या दौऱ्यावर व शहरात लावले जाणारे मोठमोठे बॅनर्स यावर बोलणार आहे. मित्रांनो, आपल्या शहरात एखाद्या मोठ्या नेत्यांचा दौरा झाला की शहरभर मोठमोठे बॅनर्स, होर्डिंग्स, पोस्टर्स लावले जातात. हे बॅनर्स पाहायला रंगीत आणि आकर्षक वाटतात, पण त्यानंतर जेव्हा नेत्यांचा दौरा संपतो तेव्हा हेच बॅनर शहरांच्या सौंदर्यीकरणाला डाग लावतात. रस्त्यावर, चौकात, भिंतीवर उभे राहिलेले फाटके पोस्टर्स शहराची घाणेरडी प्रतिमा निर्माण करतात. मित्रांनो, आपल्या शहराचे खरे सौंदर्य स्वच्छता हेच आहे. लोकप्रतिनिधीचे स्वागत करण्याचा खरा मार्ग म्हणजे लोककल्याणकारी उपक्रम राबवणे हाच आहे. मित्रांनो, बॅनर्सवरती लाखो रुपयांची उधळपट्टी करण्यापेक्षा तोच पैसा जनतेच्या कामासाठी वापरला तर जनता खुश होईल आणि जनता खुश तर नेता खुश. पण हे गणित अतिउत्साही कार्यकर्त्यांना नाही समजत. मित्रांनो, नेत्यांचे मोठेपण हे बॅनरच्या आकारावरून नाही तर त्याने केलेल्या कामावरून दिसले पाहिजे. चला तर मग आपण सगळे मिळून स्वच्छ शहर, खड्डेमुक्त शहर आणि जनकल्याणकारी उपक्रमन उपक्रम हीच खरी सजावट आहे आणि हेच खरे स्वागत आहे असे ठरवूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.